नमस्कार मित्रांनो, आपल्याकडचे मायलॉर्ड काय करतील काही सांगता येत नाही, कारण न्यायदान करताना कायद्यासमोर सगळे समान असल्याचं तत्व पाळण्याचा अट्टाहास हा झाला पाहिजे. कारण भारत हा घटनेनी, घटना कधी बदलली ते महत्त्वाचं नाही आहे, कुठल्या परिस्थितीत बदलली ते महत्त्वाचं नाही आहे, पण भारत हा घटनेनी सेक्युलर देश आहे आणि त्यामुळे सेक्युलरिझमचं रक्षण करणं हे आपल्याकडच्या न्यायालयांचं परमकर्तव्य आहे. पण हे कर्तव्य बजावताना कधीकधी लक्ष्मण रेषा ओलांडली जाते का अशी शंका मनात येते, भीती वाटते आणि त्यामुळे या देशात आपलं काय होणार हा प्रश्न पडतो. घटना आहे जामखिंडीची, कर्नाटकात बेळगावच्या पुढे गेल्यावर हे गाव शहर आहे. इथे रामतीर्थ मंदिरामध्ये मुस्लिम तरुण इस्लामबद्दलची पत्रकं वाटत होती. येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांना इस्लाम कसा चांगला आहे, इस्लाम कसा सत्यधर्म आहे वगैरे हे सांगणारी पत्रकं वाटत होती. त्यांना हटकलं आणि त्यांच्याविरुद्ध पोलीस तक्रार दाखल करण्यात आली. पोलीस बिचारा प्रामाणिक असावा, त्यांनी ती तक्रार दाखल करून घेतली. आपण कर्नाटकमध्ये आहोत, आपण काँग्रेसच्या राज्यात आहोत, आपल्यावर काय परिणाम होऊ शकतात वगैरे हा विचार त्यांनी केला नसेल, कारण त्या पोलीस अधिकाऱ्याला वाटलं असेल की हे योग्य नाही की मंदिरात जिथे भाविक येतात तिथे अशा प्रकारची पत्रकं वाटणं, आणि नुसती पत्रकं वाटणं नाही तर लोकांचं म्हणणं होतं की ती पत्रकं वाटण्याबरोबर दुबईला नोकरीच्या संधी, पैसा वगैरे अशा गोष्टीचं आमिष दाखवण्यात येत होतं. ही घटना झाली चार मे दोन हजार पंचवीसला साधारणतः साडेचार वाजताच्या आसपास संध्याकाळी, आणि त्यामुळे कोणीतरी कोर्टात गेलं की हा गुन्हा आहे, त्याच्यावर गुन्हा नोंदला गेला, कोर्टात लोक गेले. तर आपल्या आदरणीय उच्च न्यायालयाने ही जी गुन्हा नोंदलेला होता त्यांच्याविरुद्ध तो गुन्हा रद्द केला, कारण आपल्या आदरणीय उच्च न्यायालयाचं, कर्नाटक उच्च न्यायालयाचं, आदरणीय कर्नाटक उच्च न्यायालयाचं म्हणणं असं आहे की इथे कोणत्याही प्रकारचा धर्मांतरण करण्याचा प्रकार केला जात नव्हता. आपल्या देशात घटनेनी धर्माबाबतचा प्रचार करण्याची संधी, स्वातंत्र्य नागरिकांना दिलेलं आहे आणि त्यामुळे जर काही मुस्लिम तरुण हिंदू मंदिरांमध्ये आपल्या धर्माबाबत जागरूकता निर्माण करत असतील, लोकशाही पद्धतीने करत असतील, प्रेमाने करत असतील, कोणतीही बळजबरी, आमिष, भीती वगैरे न दाखवता करत असतील तर तो त्यांचा अधिकार आहे. कारण या देशात कुठेही म्हटल्यावर त्याच्यात हिंदू मंदिरही त्याच्यामध्ये येऊ शकतात. दुसरा मुद्दा त्यांनी काढला की ज्यांनी ही तक्रार केलेली आहे पोलिसात तो माणूस प्रत्यक्ष तिथे नव्हता, तो थर्ड पार्टी होता. म्हणजे जेव्हा हा प्रकार झाला तेव्हा लोकांनी त्याला, त्या मुस्लिम तरुणांना हटकलं आणि हटकल्यावर ही बातमी इकडे तिकडे गेली असेल आणि मग तिथल्या कार्यकर्त्यांनी ठरवलं असेल की हे असे प्रकार रोखले पाहिजेत, कायद्याने रोखले पाहिजेत. कारण एका प्रकारे धर्माच्या जागरूकतेच्या नावावर जर दुसऱ्या धर्माची निंदा नालस्ती केली जात असेल, कारण ज्या धर्माचा प्रचार ते करत होते, त्याच्याबद्दल माहिती लोकांना सांगत होते, त्याच्यामध्ये जे मूर्तीपूजक असतात ते काफीर असतात. मूर्तीपूजा करणं हे त्यांना मान्य नसतं आणि मूर्तीपूजा करणाऱ्यांचं स्थान नरकात असतं. आता ही स्वतःच्या धर्माबाबतची जागरूकता निर्माण करणं हा दुसऱ्या धर्माचा अपमान होऊ शकतो का? तर होऊ शकतो. न्यायालय त्याला कशा प्रकारे इंटरप्रिट करतं हे त्याच्यावर अवलंबून असतं. पण आपल्याकडच्या न्यायालयाने, कर्नाटकच्या न्यायालयाने असं इंटरप्रिटेशन केलं की लोकांना बळजबरीने बाटवणं हा गुन्हा आहे. पैसे देऊन किंवा कोणतं आमिष दाखवून लग्न करून, म्हणजे न सांगता लग्न करून, बळजबरी करून, धमकावून धर्मांतरण करणं हा गुन्हा आहे. परंतु स्वतःच्या धर्माचा प्रचार हा गुन्हा नाही आहे. आता त्याच्यामध्ये जर ठरवलं असतं तर तुम्ही तुमचं धर्मसाहित्य आमच्या मंदिराच्या परिसरात, मंदिर परिसरात वाटतंय, त्याच्यातनं त्या भागाचं विद्रुपीकरण होतंय वगैरे अशा गोष्टी करता येऊ शकल्या असत्या. कारण करणाऱ्यांचा हेतू हा महत्त्वाचा आहे, करणाऱ्यांचं उद्दिष्ट महत्त्वाचं आहे आणि ते जर तुमच्या लक्षात येत असेल तर तुम्ही कोणती तरी कलमं त्याच्यातली टिकवू शकला असतात. पण हे असं न केल्यामुळे आता प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि मग प्रश्न निर्माण झालेला आहे की मग तुम्ही समजा उद्या मशिदीत जाऊन तुमच्या देवदेवतांची चित्र असलेले, फोटो असलेलं साहित्य वाटलं आणि तुमच्यावर जीव घेणा हल्ला झाला, कारण तुम्हाला कोणी समजवायला येणार नाही. हिंदू मंदिरात गेला तर लोक तुम्हाला समजवायला येतील की असं करू नका, प्रेमाने सांगतील, फार तर फार तुमच्याशी भांडतील.
तुम्ही तिकडे गेलात तर डायरेक्ट सरतनसे जुदा होऊन जाईल, कारण मूर्तीचा फोटो, चेहरा तिकडे घेऊन गेलात तर ते धर्माच्या विरुद्ध आहे, ते पाखंड आहे. याचे आठवण व्हायचे कारण म्हणजे एक उदयपूर फाईल्स म्हणून चित्रपट आहे, तो रिलीज होण्याच्या मार्गात इतक्या प्रकारचे अडथळे आणण्यात येत होते. उदयपूर फाईल्स आपल्याला माहिती असेल की हा चित्रपट कशावर आहे ते, सरतनसे जुदा या विषयावर हा चित्रपट आहे. आणि त्याच्यासाठी शेवटी अनेक वकिलांना, आघाडीच्या वकिलांना सर्वोच्च न्यायालयात जाऊ जावं लागलं होतं. तेव्हा मग हा प्रश्न विचारला की याला कधी तुम्ही हे करणार आहात, कारण जे धर्माविरुद्ध आहे त्याची शिक्षा सरतनसे जुदा अशीच असते. आणि त्यामुळे मग चर्चमध्ये जाऊन पत्रकं वाटली, मशिदीत जाऊन पत्रकं वाटली आणि कोणीतरी तक्रार दाखल केली, ठीक आहे मारलं नाही, तक्रार दाखल केली, तर आपलं न्यायालय त्या बाबतीत असाच निकाल देणार आहे का? का तिकडे मग तुमचा उद्देश चुकीचा होता, तुम्ही त्या धर्माचा अपमान करायला तिकडे गेला होतात म्हणून वेगळा निकाल देणार आहे? याच्यावर सगळं सेक्युलरिझमचं भवितव्य अवलंबून आहे. कारण सेक्युलरिझमचा वापर फक्त तथाकथित अल्पसंख्याकांचं लांगुल चालन करण्यासाठी होतो, पण जेव्हा हिंदूंचे अधिकार असतात तेव्हा मात्र त्यांनी समजूतदारपणा दाखवणं अपेक्षित असतं, तेव्हा त्यांनी इतर कोणाचा अपमान, त्यांच्या दृष्टीने झालेला अपमान न करणं महत्त्वाचं असतं. पण जेव्हा हिंदूंचा अपमान करायचा असतो तेव्हा या गोष्टी मध्ये येऊ शकत नाहीत. पण या अशा निमित्ताने मला कल्पना नाही आता हे लोक सर्वोच्च न्यायालयात जातील का, सर्वोच्च न्यायालय त्याच्याबाबत कोणती भूमिका घेईल, पण अशा प्रकारच्या निकालांनी ज्यांचं उद्दिष्ट धर्मांतरणाचं आहे त्यांना प्रेरणाही मिळते आणि चालनाही मिळते. पण याबाबत काय करायचं हा प्रश्न आहे. लोक म्हणतील मोदी सरकार षंढासारखं का बसलंय, बदला कायदे, न्यायाधीशांची नेमणूक स्वतः स्वतः करा, हे म्हणायला ठीक आहे, पण जसे म्हणलं की लोकशाहीचे तीन स्तंभ, त्यांचे स्वातंत्र्य अबाधित राखणं हे सगळ्यांचं कर्तव्य आहे. हे म्हणायला सोपं आहे की हे का नाही करत, ते का नाही करत, पण त्याच्यातनं जे व्यवस्थेचं नुकसान होतं, म्हणजे तुमचा उद्देश बरोबर असेल पण तुम्ही काही करायला गेलात त्याच्यातनं जे व्यवस्थेचं नुकसान होतं ते भरून न निघण्यासारखं होतं. पण हे असे प्रकार जर न्यायालयाच्या चौकटीत घडत असतील तर त्याच्या विरुद्ध समाज अधिक आग्रही भूमिका घेऊ शकतो. जर ती घेतली नाही तर जी गोष्ट जामखिंडीला झाली ती मुंबईतही होईल, पुण्यातही होईल, दिल्लीलाही होईल आणि कलकत्त्यालाही होऊ शकेल. आणि त्यामुळे या विषयांवर बोलणं, चर्चा करणं, लक्ष्मणरेखा ठरवणं आणि समाज म्हणून त्याच्यावर व्यक्त होणं हे महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.